एक घास प्रेमाचा खास तुमच्यासाठी. चला तर मग आज आपण चंपाषष्ठी विशेष वांग्याचं भरीत आणि रोडग्याची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी ते साहित्य बघूया. तर वांगी, कांद्याची पात, हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, कोथिंबीर आणि एक कांदा. तर सर्वात आधी आपल्याला वांग्याचे देठ काढून घ्यायचे, नंतर काट्याचा भाग काढून मधोमध त्याचे 4 काप करून घ्यायचे. तर काप झाले की आपल्याला एका बाउलमध्ये काढून त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवायचे, म्हणजे वांगी काळी पडणार नाहीत. नंतर कढईमध्ये तेल घालायचे आणि तेलावरच वांगी परतून घ्यायचे. तर लक्षात ठेवा, आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. तर पाणी जर वापरलं तर वांगी एकदम पानचट होतात, म्हणून आपल्याला इथे तेलातच परतून वरती कढईवर एक खोलगट झाकण ठेवायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतून वांगी शिजवून घ्यायचे. तर दुसरीकडे आपल्याला इथे कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. नंतर कांदा चिरून झाला की कोथिंबीर आणि कांद्याची पात आपल्याला चिरून घ्यायची आहे. नंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, आलं, हिरव्या मिरच्या, थोडीशी कांदा पात, कोथिंबीर आणि 1 चमचा जिरे घालून ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर इथे बघूया आपण वांगी शिजलेत का. तर अजून शिजायचे बाकी, तर अजून 5 मिनिटांसाठी आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचं आहे. तर 5 मिनिटांनी बघूया. तर छान अशी वांगी शिजली गेलेत. तर एका भांड्यात काढून घ्यायचेत. नंतर कढईमध्ये तेल घालायचे. तेल तापलं की कांदा घालून परतून घ्यायचे. तर इथे आपण कुठल्याच प्रकारचा मसाला वापरला नाही आहे. नंतर ठेचा घालून कांदा पात आणि कोथिंबीर घालून परतून घ्यायचे. नंतर इथे वांगी एका फुलपात्राच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचे आणि कांद्यामध्ये मॅश केलेले वांगे घालून चांगलं परतून घ्यायचे आणि चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर घालायची. नंतर 2 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचे. 2 मिनिटांनी झाकण काढून 2 चमचे येथे दाण्याचा कूट घालायचा आहे आणि मिक्स करायचं आहे. तर नैवेद्यासाठी वांग्याचं भरीत तयार झालं आहे. तर आता आपण रोडग्याची तयारी करूया. तर रोडगा म्हणजेच बाजरीच्या भाकरीचा प्रकार आहे, पण बाजरीची भाकरी पातळसर असते आणि रोडगा असा जाड असतो आणि बारीक असतो, म्हणून त्याला रोडगा म्हटलं जातं. तर चातुर्मासात सोडलेला कांदा वांगे चंपाषष्ठीपासून खाण्यास सुरुवात करतात आणि ह्या दिवशी रोडगा आणि कांद्या वांग्याचे भरीत याचा नैवेद्य खंडोबाला दाखवला जातो. ह्या नैवेद्याला चंपाषष्ठीच्या दिवशी विशेष असं महत्त्व असतं, म्हणून वांग्याचं भरीत आणि रोडगा याचा नैवेद्य आवर्जून करतात. तर आता आपले रोडगे पण तयार झालेत. तर आता आपण नैवेद्य भरून घेऊया.
तर नैवेद्य पण रेडी झालेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि आवडली असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.